पंढरपुरात भीषण अपघात, एक जण ठार. पंढरपूर शहरालगत असलेल्या जुना दगडी पुलाजवळ असलेल्या नवीन पुलावर भीषण अपघात झालाय. यामध्ये एक जण जागीच ठार झालाय तर एक लहान मुलगी जखमी झाली आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात भाविकांची संख्या वाढत असतानाच भरधाव येणाऱ्या हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीच्या टँकरनं पहिला बळी घेतलाय. पंढरपुरातील अंबाबाई पटांगण येथील नवीन पुलावर सुमारे आज रात्री आठ वाजता झालेल्या भीषण अपघातामध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पंढरपूरकडून नारायण बुरांडे राहणार तारापूर, तालुका पंढरपूर, त्यांची लहान मुलगी आणि त्याच गावातील एक इसम नारायण बुरांडे यांच्या दुचाकीवर बसलेले होते आणि तिघेजण पंढरपूरकडून तारापूरला जात असताना पाठीमागून आलेल्या डिझेल टँकर भरधाव वेगानं आला आणि नारायण बुरांडे हे अचानक टँकरच्या मागील टायरखाली पडले. तेव्हा त्यांच्या डोक्यावरून टँकर गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर तर या दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र शहरात अवजड वाहनाच्या वाहतुकीनं झालेल्या अपघाताची आता तरी वाहतूक पोलीस प्रशासन खडबडून जागे होऊन बोध घेणार का, अशी भावना सर्वसामान्यांकडून व्यक्त होती.